नमस्कार मी आशा माळी आपण पाहत आहात द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया अशा काही ठळक घडामोडी राम नवमी निमित्त भाजप कल्याण शहर शाखेतर्फे कल्याणातील दुर्गाडी किल्ल्याजवळ मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते या रॅलीत प्रभू राम लक्ष्मण सीतासह रावणाच्या वेशभूषेत रामभक्त सहभागी झाले असून हो या रॅलीत अनेक सांस्कृतिक कार्यक्रमासह डीजेच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत शेकडो राम भक्त थिरकताना दिसून आले अयोध्येत राम मंदिरात रामाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर ही पहिलीच रामनवमी असल्याने साऱ्या देशभरात उत्साहाचे वातावरण आहे अशी माहिती भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली रामनवमीच्या निमित्ताने आज भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झाले आणि त्यानंतरचा पहिला रामरोमीचा हा उत्सव पूर्ण देशभरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो आहे आणि म्हणून आज कल्याणमध्ये देखील या प्रकारची भव्य रॅली प्रभू रामचंद्रांची आज कल्याणमध्ये संपन्न होत आहे सकल हिंदू समाज आज या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे विविध समाजातली लोकं विविध धर्मातली लोक विविध पंथातली लोक विविध प्रांतातली लोक मोठ्या संख्येने आज प्रभू रामाचा जय जयकार करत आज यार आली न्यूज। या मध्ये सहभागी झालेले न्यूज तुम्हाला आमच्या असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद